एमआयटी आर्ट डिझाईन अँड technology विद्यापीठातील एमआयटी इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनतर्फे मेरेकी 2025 या प्रतिष्ठित प्री ग्रॅज्युएशन डिझाईन प्रदर्शनाचं 11वे आवर्तन जाहीर करण्यात आले. हे त्रिदिवसीय प्रदर्शन 20, 21 आणि 22 नोव्हेंबर 2025 रोजी कोपा मॉल, कोरेगाव पार्क, पुणे येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 8 या वेळेत होणार आहे. या प्रदर्शनात बी डिझाईन आणि एम डिझाईनच्या 500पेक्षा अधिक अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचे प्रकल्प सादर करण्यात येणार आहे. Animation design, film and video design, graphic design, interior space and furniture design, product design, transportation design, user experience design, fashion communication, fashion design, retail and exhibition design, design management, fashion management and marketing, information design and data visualization, immersive media design, innovation and entrepreneurship तसेच ऑटोमोटिव्ह क्ले स्कल्प्टिंग या विविध शाखातील प्रकल्प यामध्ये प्रदर्शित होणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन लँडोर इंडियाचे क्रिएटिव्ह डायरेक्टर श्री अर्णब रे यांच्या हस्ते होणार असून ते पदवीधर विद्यार्थ्यांना उद्योगातील बदलत्या प्रवाहांबाबत मार्गदर्शनही करणार आहेत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर नचिकेत ठाकूर यांनी दिली.